तू बाबा? हा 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 मला तू कोणत्या गावचा? काय धामण गाव दिसला तुम्हाला? कसं ओळखलं तू आज? हो काय? आजी कुठून आल्या तुम्ही?
आम्ही बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा. हो का? दरवर्षी येता की याच वर्षी आले?
नाही, याच वर्षी आलो बा आम्ही.
याच वर्षी आले? मागच्या वर्षी आले.
हे बाई आलती मागच्या वर्षी, आम्ही याच वर्षी आलो.
हो काय? मित्रांनो, भव्य असा मंडप आहे आणि तुम्ही पाहू शकता खुर्च्या आता सध्या खाली आहे, कोणीच नाही आहे. आपण आता भीम जन्मभूमीत Mhow मध्ये आतमध्ये जात आहे.
M H O W Mhow military headquarter of war ही छावणीची जागा आहे. महार रेजिमेंटची सैन्याची इंग्रजकालीन छावणी. त्या छावणीमध्ये रामजी सकपाळ म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार या पदावर कार्यरत. एकंदरीत पाहता बाबासाहेब आणि त्यांचा पूर्ण परिवार देशसेवेसाठी झिजला असं म्हणण्यात वावगं ठरणार नाही, कारण सैन्यात सुभेदार होते म्हणजेच सर्व देशाची सेवा ते करत होते.
मित्रांनो, आता आपण भीम जन्मभूमीच्या आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता इथचा नजारा. आज तेरा तारीख आहे, त्यामुळे काही गर्दी आहे नाही. आणि इथं असे पोर्ट्रेट काढलेले आहे. मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवू.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुर्मिळ आणि ओरिजिनल छायाचित्रची प्रदर्शनी सारखे दोन्ही साईडनी लावलेले आहेत.
माता रमाबाई आणि बाबासाहेबांचे पोर्ट्रेट इथं काढलेलं आहे. हे असं ठिकाण आहे की ज्यात इथं लिहून आहे, या थुकना मना आहे, कृपया गंदगी ना करे, असं ह्या ठिकाणी लिहायचं काम पडलं नाही पाहिजे, तरी सुद्धा इथं लिहिलं आहे, कारण लोक आपल्या शालीनता आणि सभ्यतेचा परिचय इथं देतात, म्हणून असं लिहायचं काम पडत आहे. विधि मंत्रालय के कर्मचारी के साथ सेक्शन
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, भंते धर्मशील, एकोणीसशे बत्तीस, पुना पॅक्ट. अशा प्रकारे तळमजला आणि वरचा मजला अशा दोन्ही मजल्यामध्ये बाबासाहेबांचे छायाचित्र लावण्यात आलेले आहे. महार रेजिमेंट के सैनिक के साथ डॉक्टर आंबेडकर.
मित्रांनो, आज तेरा एप्रिल आहे आणि उद्या चौदा एप्रिल आहे. उद्या एवढी गर्दी राहणार आहे की आपल्याला पाहायला भेटणार नाही, म्हणून आजच आपण कमी गर्दीच्या टायमात व्हिडिओ करायचा प्रयत्न करत आहे. मुंबई समता सैनिक दलासोबतचा हा व्हिडिओ फोटो आहे मुंबईचा.
तुम्हाला जर भीम जन्मभूमीला काही सढळ हाताने मदत करायची असेल, दान करायचं असेल तर तुम्ही हा क्यू आर स्कॅन करू शकता.
तर मित्रांनो, इथं अशा प्रकारचे हे डॉक्टर आंबेडकर मेमोरियल आहे. परत फिरून आलो वाटते आपण. आता आपण आतमध्ये जाऊ, मी तुम्हाला दाखवतो आतमधील दृश्य. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धम्मदीक्षा घेतली त्यावेळी ज्या धर्मगुरूंनी त्यांना दीक्षा दिली होती त्यांची सुंदर अशी प्रतिमा, फोटो, भगवान गौतम बुद्धाची मूर्त सुंदर अशी तुम्ही पाहू शकता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे सुंदर असे शिल्प इथं काढून ठेवलेले आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हातात डॉक्टर आंबेडकर संविधान
संविधानाची प्रत डॉक्टर आंबेडकर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हातात स्वतः प्रत अर्पण करताना.
वरचा दरवाजा बंद आहे, आपण पाहू शकता. वरतही एक नंबर. आणि या पायऱ्याचं स्ट्रक्चर पण किती खतरनाक केलेलं आहे, आपण पाहू शकता. रस्ता बंद असल्या कारणामुळे आपल्याला खाली यायला लागू राहिला. मित्रांनो, आपण पाहू शकता स्मारकाच्या वर जाते वेळी आपल्याला असे दोन्ही साईडला छोटे छोटे हत्ती पाहायला भेटते. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडला असे हत्तीचे चित्र काढलेले आहे. आणि समोर एक पांढरी शुभ्र बुद्धाची मूर्त तुम्हाला दिसत असेल, खतरनाक मूर्त आहे. आणि इथे एक भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि याच्या मागच्या साईडला एक छोटंसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे, ते तुम्हाला दिसू शकते. तुम्ही पाहू शकता. आवाज व्हिडिओमध्ये थोडा कमी येत असेल, ॲडजस्ट करून घ्या, कारण सकाळपासून जेवलो नाही, त्याचा परिणाम तर होणारच आहे. सकाळपासून काही कालपासून जेवलो नाही, काही खायलाच भेटलं नाही. आणि सगळीकडे अशा प्रकारचं पूर्णपणे रेड कार्पेट टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे तिकडे खाली वरती उन्हाळ्याचे पाय भाजले पाहिजे नाही म्हणून इथे तुम्ही पाहू शकता सगळीकडे असं रेड कार्पेट टाकलेलं आहे. आणि सुंदर असे वृक्ष झाडं आणून हे सजवायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करणाऱ्या स्त्रिया फोटो काढू राहिल्या आणि एवढ्या फोटो काढू राहिल्या का मला फोटो काढायला चान्सच नाही देऊ राहिले. मी किती वेळचा उभा आहे फोटो काढासाठी, मला काही चान्स नाही देऊ राहिले.
कसं आहे मग आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमीचं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल. थकलो होतो बा, इथं बसलो आता, गर्दी काहीच नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आज तेरा तारीख आहे, लोक येऊ राहिले, कमी गर्दी आहे. हे आपली आजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो पाहू राहिली, चांगली निरखून पाहू राहिली. तुम्ही पाहू शकता दुरून दुरून असे म्हातारे कुतारे लोक येते ना, जवान पोट्टे गोष्टीचे येत नाही. दरवर्षी तर आपण गावातले चौदा एप्रिल करतोच, भीम जयंती साजरी करतोच, पण एखाद्या वेळ जर बाहेर गावले जाऊन जर ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्या ठिकाणची चौदा एप्रिल जर आपण साजरी केली, भीम जयंती साजरी केली, तर एक धन्यता वाटते. ही माझी दुसरी वेळ आहे तिथे यायची. खूप वर्षाच्या आधी आलो होतो आणि आज आलो. तर हे ऐतिहासिक स्थळ आहे. ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला होता आणि इथंच कुठेतरी एक चिंचेचं झाड होतं म्हणते, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झोका देत होते त्यांची आई वडील रामजी सकपाळ आणि माता रमाई भीमाई. आणि तुम्हाला सांगतो की हे स्मारक बांधण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला, सहजासहजी हे बांधल्या गेलेलं नाही, खूप मोठा. तो मी तुम्हाला सांगतोच नंतर एका स्पेशल व्हिडिओमध्ये. आणि नंतरच हे स्मारक झालं, एम पी गव्हर्नमेंटनंच स्मारक बांधलं. हे Mhow या ठिकाणी आहे, मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वॉर, ही छावणीची जागा आहे आणि सहजासहजी कोणाला दिल्या जात नाही, पण हे आता दिलं गेली आहे डॉक्टर आंबेडकरांच्या नावावर.
डॉक्टर आंबेडकर मेमोरियलच्या बाहेरील हे भव्य शिल्प आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून अभिवादन करताना भीम अनुयायी. आणि बाजूलाच तुम्ही पाहू शकता एक छोटीशी डॉक्टर आंबेडकरांची मूर्त आहे, जेणेकरून सर्वांना मूर्तीला हार टाकता येईल आणि अभिवादन करता येईल अशा प्रकारे स्ट्रक्चर करून ठेवलेलं आहे. आणि हा एक अशोक स्तंभ. नाइनटीन सेवेंटी वन की बात है, सेंट्रल गवर्नमेंट ने वेरीफाई किया था कि सूबेदार रामजी सकपाळ इस हेडक्वार्टर में रहा करते थे और बाबा साहब के जन्म भी इसी जगह हुआ था। पर ये सेना की जगह है, ये जगह मैं दे नहीं सकता, यह सिविलियन के लिए मना है। तब वहां के जो भंते थे उनका नाम भंते धर्मशील था और उस भंते धर्मशील ने जब इस जगह को देखा तब वो बड़े भावुक हो गए और उस घर को देखकर टूट गए। इस घर में एक साधारण परिवार रहा करता था। उन्होंने लोगों को इकट्ठा किया और बताया कि मैंने बाबा साहब जी का जन्म जिस जगह हुआ था उसकी खोज की है और हम वहां एक बोर्ड लगाएंगे और एक नीला ध्वज लगाएंगे। और उन्होंने वैसा ही किया, वहां एक ध्वज लगाया और एक बोर्ड लगाया। अनुमति नहीं थी, इस जगह में बोर्ड और झंडा उखाड़ कर फेंक दिया था। तब मेमोरियल समिति की स्थापना हुई और भंते जी ने सत्रह साल संघर्ष किया और सत्रह साल के संघर्ष के बाद इंदिरा गांधी जी ने जगह देने की घोषणा की और वीपी सिंह सरकार आई, तब वीपी सिंह सरकार ने जगह भी दे दी। लेकिन सत्रह साल के संघर्ष में घर पूरा खंडर हुआ था, गिर गया था, टूट गया था। तब भंते धर्मशील ने बहुत जोरों शोरों से प्रचार किया, प्रसार किया और नाइनटीन नाइंटी वन को तीन चार लाख लोग इकट्ठा हुए और उसमें एक श्रद्धालु था जो बाबा साहब के घर को देखकर बड़ा भावुक हो गया। उसके मन में विचार आया कि बाबा साहब हमारे उद्धार के लिए इस घर में जन्मे थे, इस जगह में जन्मे थे, यहाँ की ईंट और मट्टी कितनी पवित्र होगी, तो क्यों ना एक ईंट मैं अपने घर में ले जाऊं और रोज उसकी पूजा अर्चना करूं। उस बंदे ने एक ईंट निकाल ली और अपने बगल में छुपा दी। उसे बाकी लोगों ने देख लिया, उन्होंने उसे मना नहीं किया। उनके मन में भी विचार आया और सभी ने एक एक करके ईंट निकाल ली और डेढ़ से दो घंटे में पूरा घर सफा कर दिया। और वह एक बहुत बड़ा पत्थर पड़ा था जो बाथरूम के लिए इस्तेमाल किया जाता है, उसे नानी का पत्थर बोलती है। वो पत्थर वैसे ही रखा रख दिया था क्योंकि वो कोई लोग उठाकर ले नहीं जा सकते थे। और वह एक इमली का पेड़ था और पेड़ के नीचे वो पत्थर रख दिया गया और कहते हैं कि उस इमली के पेड़ को भीमाई माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी को झूला झुलाया करती थी और उस जगह ये बहुत बड़ा स्ट्रक्चर मेमोरियल खड़ा हो गया। और उसी जगह अभी भी डॉक्टर आंबेडकर जी की अस्थियां अस्थि कलश के रूप में वहां रखी गई।
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेली घंटी दाबायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन दर्जेदार व्हिडिओ घेऊन येणार आहे.
The library of Columbia University.
हेच ते घर ज्या घरी बाबासाहेबांचा जन्म झाला आणि हेच ते चिंचेचे झाड ज्या झाडाला झुला बांधला होता आणि ते चिंचेचे झाड तोडून त्याच ठिकाणी हे भव्य स्मारक उभे करण्यात आलेले आहे. आणि ज्यांच्या अथक प्रयत्नातून जे स्मारक निर्माण झालं त्यांचा हा स्टॅच्यू.